चला बोला. हो, थोडक्यात संपवा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला पूर्ण करू द्या. विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे, राईट टू रिप्लाय आमचा अधिकार आहे, कृपया करून तो अधिकार छिनवू नका.
नाही नाही,
पाच मिनिटामध्ये मी पूर्ण करतो, पाच मिनिटं पण घेणार नाही. अध्यक्ष महोदय, राज्यमंत्री महोदय, सदस्य सगळे या ठिकाणी बसलेले आहेत.
तुम्ही पॉइंटेड बोला, पॉइंटेड बोला.
अध्यक्ष महोदय, यांना समृद्धी महामार्ग समृद्धी महामार्ग नॅशनल हायवे दिसलेले आहेत, परंतु तुमच्या लक्षात आलं असेल की समृद्धी महामार्गावरून अक्षरशः पाण्याच्या नद्या वाहताना आपण पाहिलेल्या आहेत. समृद्धी महामार्ग बांधले, अंडरपासेस आहेत, त्याचे रस्ते खुले केलेले नाहीत, सगळीकडे पाण्याचे तलाव झालेले आहेत. नॅशनल हायवेच्या बाजूला नाल्या नाहीत, सगळं डेब्रीज रस्त्यावरती आलेलं आहे. पालखी मार्ग बांधलेला आहे, पालखी मार्ग सिमेंटचा बांधलेला आहे. सिमेंटच्या रस्त्याची जी काही त्याची क्षमता असते पंचवीस ते तीस वर्ष असतं. मंत्री महोदय, पाच वर्षामध्ये तुमच्या सगळे सिमेंटचे रस्ते उद्ध्वस्त झालेले आहेत. काय केलेलं आहे? हा तुमचा पॅटर्न होता का अडीच वर्षापूर्वी? अडीच वर्षापूर्वी विकास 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 करत बसलात. स्वच्छ सगळीकडे जलसंधारणचा जो काही विभाग आहे, दोन हजारचं बजेट आहे, वीस हजारचे टेंडर आहेत. पाणी पुरवठ्याचं दोन हजारचं बजेट आहे, वीस हजाराचं टेंडर आहे. तुमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दहा हजाराचं बजेट आहे, पंचेचाळीस हजाराचे टेंडर आहेत.
चला कन्क्लूड करा.
हे सरकार आहे, कशासाठी केलं हे?
चला चला चला.
आणि आता तुम्ही विकास केला म्हणता, एकही रस्ता पूर्ण नाही.
सभागृहाने या प्रस्तावावर विचार केला आहे. आता आता लक्षवेधी सूचना घेण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक एक. झालं का? झालं झालं. याच्यावर चर्चा होत नाही.
अध्यक्ष महोदय,
चला,
लक्षवेधी क्रमांक एक,
आजच्या कोणती घ्यायची
लक्षवेधी क्रमांक एक.
लक्षवेधी? कोणती घ्यायची?
अध्यक्ष महोदय.